आता गोव्याला जाताना आपली गाडी झाली पंक्चर. मगाचपासून स्टेपनी काढायचे प्रयत्न चालू होते, पण आता सक्सेसफुल झालं या. आता टायर खाली घेतला या, कारण या मागल्या टायरात अख्खा खिळा घुसलेला. हे पाठीमागं आपली गाडी लावल्या, तरी पण सगळे आपली पाणी बिणी पित्यात जरा व्हायचं तेवढाच आराम.
स्टेपनी वगैरे टायर वगैरे पंक्चर काढला नव्हता. आम्हाला सुद्धा काय माहिती नव्हतं की स्टेपनी कधी काय खाली घ्यायची किंवा कसं सोडवायचं, काय माहिती नव्हतं. आम्हाला सुद्धा युट्यूबनं साथ दिल्यामुळे आम्ही स्टेपनी खाली घेतली आणि युट्यूबवर बघूनच आमच्या साहेबांनी स्टेपनी खाली घेतलेली आहे आणि श्रेय सगळं स्वतःला घ्यायला लागल्यात की माझा अनुभव, पण युट्यूब आम्हाला साथ दिलेले आहे. आता
आपण आता गाडी चालू करून आपण आता जायचं पुढे, जरा बाद झालाय आता हे. आपली आता गाडी आता टायर बसून झाला या, त्यामुळे सगळ्यांचा एन्जॉय चालला या. आता आपण थोड्याच वेळात गोव्यात पोचणार आहे. एन्जॉय बघू शकताय तुम्ही.
आणि ICC आपलं हे T20ची मॅच चालू होणार आहे आणि चेअर लीडर चेअर गर्ल्स पाहिजे असेल तर तुम्हाला इथं मिळेल.
सौरव दाभाडेला कॉन्टॅक्ट करा
फक्त तिचा रेट जास्त आहे, कमीत कमी 10 लाख रुपये दिवसाला घेते ती.
आणि त्यांच्याच मॅनेजरला जर कमी रेट करायचा तर त्यांच्याच मॅनेजरला कॉल करा आणि <laughs> शेअर करणं फिक्स करून घ्या.
आमची कुठेही
आमचा नंबर आहे 999.
हा हा, असं असं व्यवस्थित.
पण आता या बोटीमधून आपण आता पलीकडे जायचं आहे. त्या गाड्या मागं लागल्यात बघा सगळ्या. ज्या या बोटीतनं गाड्या आल्या त्या आता निघाल्यात. आपण आता बोटीत जाऊया बरोबर. या आपण आता लाईव्ह बघू शकतो या, कारण गाडी काढताना पण व्यवस्थित काढायला लागते. बोट इकडे तिकडे जरा झोला घेत्या. आता आपल्या गाड्या येणार आहेत. तराफ्यात आलेलो आहे सगळीजण आपण. स्विफ्ट आणि इनोव्हा गाडी घालण्यात येणार आहे सध्या. हे सगळं गोव्यातलं आहे. हे सगळं गोवा वगैरे आहे समोर. आपण याच्या बोटीतून जाणार आहे. हे बोट मोठीच्या मोठे आहे, या बोटीतून जाणार आहे. या सगळ्या गाड्या यायला लागल्यात बघा, तुम्ही गाड्या बघू शकता सगळ्या आत यायला लागल्या. ज्या गाड्या आहेत ते व्यवस्थित पार्क करायचं चालू आहे, कारण ऍडजस्टमेंट करून सगळ्या गाड्या इथे आत घेतल्या जातात, जेणेकरून सगळ्या गाड्या बसाव्यात. त्या बोटीतनं पलीकडे निघालोय. हे आता रिव्हर्स बोट चालल्या. आता आपण फायनली गोव्यामध्ये प्रवेश करणार आहे आणि तिथून पुढे आपण बागा बीचला जाणार आहे.
आता पलीकडे आपल्याला गाड्या घ्यायच्या सगळ्या या ज्या आहेत त्या. आता आपण चालत जाऊया पलीकडे. आपल्या सगळ्या रिवर्स घेतल्या सगळ्या. आता इथनं आपला राहिलेला प्रवास इथनं चालू करायचा आहे गोव्याचा. आपण गोव्यात मुक्काम करणार आणि तिथून परत बागा बीचला जायचं आहे. गोव्यामध्ये आपण आता निघालोय. आता आपण रूम बघणार आहे पहिल्यांदा, जरा आराम करणार, नंतर मग फिरायला जायचं आपण संध्याकाळी.
विजय माल्याचा बंगला क्रिस गेला दिलता 4 दिवस राहायला IPL दरम्यान.
आपल्या रस्त्याकडलाच आपला समुद्र किनारा आहे, त्यामुळे जाता जाता सगळं तुम्हाला एक समुद्र किनारा पण दिसेल बघा.
आचारी बिचारी सगळे दिलते त्याला, काय पाहिजे ते खा म्हणून.
आता बघू शकता हे प्रॉपर असं गोव्यामध्ये आलोय आपण. इथं आता नाश्ता करायला थांबलोय. आता नाश्ता करायचा, डायरेक्ट इथून बागा बीचला जायचं आणि तिथं आपण रूम बघायची. हे सर्वजण इथे थांबलेत बघा. इथं आम्हाला शाकाहारी काय भेटते का बघूया.
भजी भजी
भजे
कोणता कोण बॉटल
इकडे जरा शाकाहारी जरा कमी प्रमाणात आहे, तरी आम्ही आता ऑर्डर काय केल्या काय दादा, ऑर्डर काय? आपण कांदा भजी सांगले ते, आपण आता कांदा भजी खायचे. अशी भजी आले ते आम्हाला आता खायला. आता ही सगळी कांदा भजी आहेत. इकडची टेस्ट बघूया गोव्यातली कशी आहे ती. आपल्याकडे काय तर रोजच खातोया. आपण मगाशी जी भजी खाल्ली ती एक नंबर क्वालिटी होती. कोल्हापुरात जशी करतात तशी सेम इथं पद्धत होती. आम्ही एक 5 प्लेट आणल्यात. तिकडे आता काय जणांनी ऑमलेट मागवलंय आणि ती दोघं जण तिकडे गेलेत, रेस्टॉरंटला गेलेत रोल्स आणायला. परफेक्ट असं नियोजन झालंय. हॉटेलचं नाव आहे आलिया गोंड कॅफे. इथे जर कधी आलात तर नक्की भेट द्या. एक नंबर असे उत्तम सोय इथे केल्या आणि बजेटमध्ये असा नाश्ता इथं उपलब्ध झालाय. इथं चर्चा झालाय कुठं जायचं. आता इथून पुढे गेलं की आपण आता बीचला जाणार आहे. पहिल्यांदा त्याच्या आधी रूम घ्यायची आपल्याला. इथे पूर्ण अशी चर्चा सत्र चालू आहे कुठं जायचं नेमकं.
गोव्यात आलोय, गोव्यामध्ये आता आलोय आपण. पंकज भाऊ आता इथून जाऊन आता आम्ही रूम वरती जाऊन फ्रेश होणार, फ्रेश होऊन आम्ही आता फिरायला जाणार इथून.
चला तर आपण आता जाऊया इथून. आता आपला एक 12 किलोमीटरचा प्रवास आहे. आपण डायरेक्ट हॉटेलला जायचं आहे आणि तिथून मग पुढे जो बीच आहे बागा बीच, तिथं आपण जाणार आहे. तर जर गाडी चालवायची असली फोर व्हीलर तर सीट बेल्ट हा कंपल्सरी आहे. जर सीट बेल्ट जर घातला नाही तर इथं कडक कारवाई केली जाते. इथलं जर जे RTO आहेत ते इथले कडक आहेत. असं लाईटाच लाईट आहेत बघा. हे इथं चर्च आहे. इथं नुसतं झगामगा आणि दुकानं बघा असं आहे. ज्या ज्या दुकानात आम्ही बघतोय तर प्रत्येक दुकान अशा लाईटाच लाईट आहेत. आणि रोड फक्त आज जरा छोटा रोड आहे. माझे जे बाहेर होतो त्यामुळे जरा मोठा एक दोन रोड होते, आता एकच आहे, वन वे आहे. त्यामुळे काय आपण आता पुलाच्या पलीकडे आलोया. बीच आता जवळ झालाय. इकडचं जरा बघूया आता पॉईंट जरा इकडचं एकदम खतरनाकच आहेत. लाईट वगैरे अशा लाईटा लावल्यात का नाही वेगवेगळ्या. बागा बीचला आलोय आपण. आता गाडी इथे पार्किंग कुठेतरी करूया. आणि गर्दी तुम्ही बघू शकताय, इकडे सगळ्या गाड्या चालू आहेत पार्किंगला सगळ्या. आज रविवार असल्यामुळे तर लयच गर्दी आहे.
ते काय म्हणतात की गुण नाही गोवान काय गोवान नाही गुण.
कल्चर आपल्या ह्याच्यात त्यांना भारी वाटतं,
इकडची तुम्ही हॉटेल पण बघू शकता, एक से एक हॉटेल आहे तिकडची.
आपलं कल्चर त्यांना भारी वाटतं.
इकडे पण बघू शकता, या साईडला पण, राईटला पण.
घेऊन
आपण आता निघालोय पार्किंग ठिकाणी.
गाडी कितीवर?
आमची गाडी गेल्या पुढे, त्याच्या पाठोपाठ आम्ही पण निघालोय.
गाडीकडे लक्ष ठेव बाबा.
गाडी आमची पुढे आहे. या गाडीच्या पलीकडे आमची गाडी आहे पुढे. पूर्ण मार्केट असं फुल भरलंय. असं सगळीकडे लाईटाच लाईट आहेत.
आता बागा बीचला आलोय आणि इथं आपली गाड्या दोन पार्किंग केल्यात इथे आणि जी दोघ जण आहेत ते रूम बघा गेलेत.
5 जण गेले, 5 जण रूम बघायला गेले, 2 रूम बघायला 5 जण गेले.
5 जण,
रूम उचलून आणणार आहेत का सोडून आणणार आहेत हे आपल्याला
2 रूम बघायला 5 जण गेलेत. आम्हाला इथं थांबवलं या, बघूया आता ते काय कॉल म्हणले तर करतो, बघूया तर.
सगळ्यांना फोन स्विच ऑफ आहे.
आणि इथंच हे समोर दिसतंय, इथंच पलीकडे बागा बीच आहे. आपण आता संध्याकाळी पण जायचं आहे आणि उद्या पण सकाळी पण जायचं आहे. हे सगळं नाईट आउट आहे सगळा, रात्रभर इथं चालू असतंय सगळं. आपण आता पार्किंग इथं केलंय, आपल्या गाड्या इथं आत लावल्यात.
याला पण माहित नाही पार्किंग आहे.
आता आपण आता डायरेक्ट जायचं आहे रूमवर. इथून रूम जरा जास्तच लांब आहे, आता चालत जावं लागणार आहे बहुतेक.
मला काय माहिती जागा कुठं आहे.
इकडे बघेल तिकडे आता सगळं गाणे वगैरे सगळं चालू आहेत आता, कारण नाईट शो असतोय बीचवर. आपण आता पहिल्यांदा रूमवर जाऊया, फ्रेश होऊया आणि मग बाहेर पडायचं आपण आता. आपण आता फायनली रूमवर आलोय. 1.5 किलोमीटर आपण चाललोय. आम्ही तिघजणच राहिलेलो, आम्ही गाडी पार्किंग करून आलोय. सगळेजण आत. एक नंबर अशी रूम आहे बघा. आपण निघालोय आता बागा बीचला संध्याकाळचं.
नजारा बघायला
जरा नजारा बघून येऊया जरा संध्याकाळचा. उद्या पण जायचं आहे. जे आपले जे स्पोर्ट आहेत ते उद्या स्पोर्ट करायचं आपण. आता फक्त नुसता बघून येऊया रात्रीचं जरा. लाईटा वगैरे एकदम खतरनाक. सगळ्यांचं पार्किंग असं सगळ्या फसूनच गाड्या आहेत आणि सगळे या भाड्याने मिळतात इथं.
नाही, या भाड्यांच्या गाडी.
चला मित्रांनो, आपण जाऊया बीचवर. सगळं आपलं पब्लिक जमलंय, सगळ्यांनी प्रत्येकाचा युनिफॉर्म घातला या.
सगळेजणच जाऊया.
हा पॅन्ट आणि टी शर्ट हे कंपल्सरी आहे, तरी पण आम्ही पॅन्ट व टी शर्ट घालून निघालोय.
एक नंबर.
आणि एक नंबर असं वातावरण आहे आता. आपण आता बीचवर जाऊन बघूया काय ते.
हो चला.
हे सगळे आपले कार्यकर्ते आहेत बघा.
तुम्ही आणि कोण कोण आहे?
आम्हाला जायचं आहे डायरेक्ट, हा मार्ग बीचवर जातोय.
अरे तुझा की रे जा की. अरे जा.
आपली जी दुसरी गँग आहे ती बाहेर कुठेतरी गेल्या आणि ही आपली गँग आहे ते डायरेक्ट आपण बीचवर जाणार आहे.
अहो तर तो प्यायला देत नाही, दोघी जणी पाणी
अरे दोन दोन गाड्या.
आपण आता इथं आलोय तर आता डान्स करायचा. सगळे इथं जमलेत, बघू शकताय. आपण आता डान्स करायचा आहे. तिकडे डीजे सिस्टम चालू आहे. जाऊन जरा थोडाफार एन्जॉय करूया आणि नंतर आपण आता रूमवर जाऊन जेवायचं आहे. आता
ராஜமந்திரி ராகமஞ்சரி ஏ அம்மா பேரு அறியாத ஆளு இல்லையே.
आपण आता रूमवर जाऊया, कारण इथे जो डीजे लावलेला ते पोलिसांनी येऊन बंद केला आहे, कारण 10 नंतर सहसा बंदी आहे. आपण आता रूमवर जाणार आहे सगळे. आपल्या मुलांनी भरपूर असा एन्जॉय केला आहे. आता जेवढी नाचल्यात सगळ्यांचा घाम निघाला आहे. आपण आता जाऊन मस्तपैकी जेवायचं. आता आपण आता श्रीलीला रेस्टॉरंट इथं आपण आलो आहे आणि सर्वांनी आपली आता ऑर्डर दिल्या. आम्ही चौघंजण व्हेज आहे आणि ही तिघंजण आहेत ती नॉनव्हेज आहेत. कसं झोपलाय बघा तो. ह्यो पागच झोपलाय कारण वाजल्यात 10. मी रोहन एका साईडला बसलोय, तो नॉनव्हेज खातो आणि मी व्हेज. ऑर्डर तर दिली, आता बघूया किती वेळ लागतो. या 25 मिनिटं लागणार आहेत, जरा वेळ थांबूया कारण गर्दी पण पाठीमागे जास्त आहे. आमचं आता जेवण आलंय, यांचं काय आलेलं नाही. आता जेवण करून आपण आता रूमवर जायचं आहे. काजू मसाला आणि पनीर मसाला हे दोन मेनू आम्ही मागवलेत. हे रोट्या वगैरे पण तुम्ही बघू शकताय. जेवण झालंय, यांचं आता थोडं राहिलंय. आता जेवण झालं आपण डायरेक्ट रूमवर जायचं आहे. आमचं बिल 2170 झाले. आम्ही 7 जण होतो, 4 व्हेज आणि 3 नॉनव्हेज. तरी हा आपला बागा बीचचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता आपण जायचं आहे बीचवर, जरा एन्जॉय करायचा आहे जरा. ही मंडळी ती पोहणार आहेत सगळी समुद्रात, खाऱ्या पाण्यात. आता आपण जाऊया इथून. एक 10-12 जण आहेत आपल्याबरोबर. आपण आता इथून डायरेक्ट बीचवर जायचं आहे. समोर तुम्हाला बोट दिसतात बघा. चला,
आम्ही चालू आहे सगळीकडे, समुद्राकडे चालू आहे, सीकडे चालू आहे.
आपण आता चहा वगैरे घेऊन आपण आता डायरेक्ट बीचवर जाणार आहे. आपण चहा आणि बिस्किट फक्त खाणार आहे. आपण आता बीचवर आलो आहे. आता बघूया आता कुठं कुठं जाऊन पोवायचं ती. रात्री म्हणजे जास्त गर्दी होती, आता पाकच गर्दी नाही. गोवा जर बघायचा असला तर रात्रीच बघायचा, दिवसाचं काहीच नसतं इथं. सगळं मोकळं मोकळं झालं बघा. आता बीचवर आलोय, बघू शकताय सगळं या बीचचा सगळेजण आनंद घेताना.
आता आपण बागा बीचला आलेलो आहे आणि बघत आहात की सकाळ सकाळ 9:30च्या दरम्यान आपली मुलं इथं पाण्याचा पोहण्याचा आनंद घेत आहेत. आणि आता आपण थोड्याच वेळात आपण सुद्धा जाणार आहे. ही तिघं काही येणार नाही आहेत, पण बाकीची आपली जी ती चौघ जण आहेत ती गेलेले आहेत तिकडं पोहण्यासाठी. आता मी पण जाणार आहे. चला तर मग आता रोहन आहे, त्याचं नाव आवी आहे, आवी आहे, त्याचं नाव काय? सुनील आहे, सूरज आहे. आता मी पण आता पाण्यामध्ये जाणार आहे थोड्या वेळात बघा. ठीक आहे, बागा बीचला आलेलो आहे. इथं आहे ते कळंगूट बीच आहे, तिथे भरपूर गर्दी आहे. लाटांचं पण प्रमाण वाढलेलं, तुम्ही लाटा बघू शकताय. लाटा दाखवा, लाटांचं पण प्रमाण वाढलेलं आहे आणि फॉरेनर पण आलेले आहेत. जिथे तिथे आहे ते सगळे फॉरेनर आहेत. आणि हा आमच्या कंपनीमध्ये लहान मुलासारखाच असतोय कंटिन्यू. लहान मुलासारखं चाळ करणे, लहान मुलासारखं रडणं, एखाद्याला वरडणं, या असल्या गोष्टी त्याच्या चालूच असतात. आणि <laughs> महत्वाचं म्हणजे बघा, वाळू माझ्या अंगावर टाकायला लागलाय. कानात जाईल, कानात जाईल, कानात जाईल वाळू, कानात वाळू जाईल, तुझ्या कानात गेल्या वाळू,
बंद करायचे ते, बंद करायचं नाही, बंद करायचं, बंद करायचं नाही. नाही, युट्यूबला ते आपलं व्हिडिओ बरं सांगा ना.
कानात जाईल.
तुम्हाला त्याचा लाईव्ह मध्ये दाखवतो बघा, लाईव्ह मध्ये. या बघा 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 वेल मासा कसा पाण्यात पाण्यात भाव निघालाय. हे पाठीमागं डॉल्फिन आहे. हे इंडियन वेल आहे ना, हे फॉरेनर. हे बघा दोघांना एकत्र आले ते. दाखवून दादा.
जो ब्लॉग आहे जो गोव्याचा तो पार्ट 2 आहे, तो कसा वाटला तो कमेंट मध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका की हा पार्ट मध्ये काही चुका झाल्या असतील तर आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.